मग हा मराठा समाज राजकीयदृष्ट्या फार जागृत समाज आहे आणि महाराष्ट्राच्या सत्तर वर्षाच्या राजकारणामध्ये अग्रभागी असलेला समाज आहे. त्यामुळं पॉवर आणि वावरचं नातंच आहे मराठ्यांचं, हे कुमार सप्तर्षींनी पण लिहिलं आहे. विषय काय की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जाहीर केलं, एकेका मतदारसंघात आपण एक एक हजार फॉर्म भरायचे. लोक लागले तयारीला, नंतर पाचशेवर आलं, नंतर एकवर आलं. मग निर्णय घेतला की नाही ना, आता ते नाही लढायचं, आपल्याला विधानसभा लढायची. मग गेल्या तीन महिन्यापासून अनेक मतदारसंघामध्ये अनेक कार्यकर्ते तयारी करत होते. मग त्याच्यासाठी जे समीकरण आवश्यक होतं ते समीकरण पण त्यांनी जुळवत आणलं, डिक्लेरेशन केलं. पण कोणतीही निवडणूक लढताना ही फक्त भावनेवर लढून चालत नाही.
बरोबर.
जर भावनेवर लढली असती तर राज ठाकरेंना प्रचंड यश मिळालं असतं. त्याच्यासाठी जी बॅकबोन यंत्रणा लागते, इन्फ्रास्ट्रक्चर लागतं, तुमच्याकडं वॉर रूम्स लागतात, नियोजन लागतो, स्ट्रॅटेजी लागते. त्यानंतर तुम्ही काय लोकांना प्रोग्राम देणार आहे, ते कोणती आव्हानं आहेत, सरकारची कोणती धोरणं चुकली त्याच्यावर अटॅक, असं एका इश्यूवर इलेक्शन लढता येत नाही. असं सराउंडिंग सगळे विषय घ्यायला लागतात. सकाळी त्यांनी निर्णय बदलला, त्यामुळं त्यांच्या भरवशावर पॉलिटिकल कन्व्हर्शन करण्यासाठी ज्या समाजमनाची तयारी झाली ती एकदम ढासळली. आणि मग ढासळल्यानंतर ह्यांनी डायरेक्शन पण दिलं नाही. ते म्हणले नुसतेच पाडा, मग कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडायचं. मग शेवट लोकल पॉलिटिक्स असं असतं की मराठा समाज हा चार पक्षात विखुरलेला आहे.
बरोबर,
तो भारतीय जनता पक्ष, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी असा. आणि महाराष्ट्राच्या समाजकारणामध्ये सहकार आणि शिक्षण आणि गावातला गट हेच नातं आहे.
खरं आहे. एकमेकाशी कनेक्टेड आहे.
मग प्रत्येक माणूस त्या गटाशी निगडीत असतो नेत्यांच्या, म्हणून नेते बदलतात तसं तो गट पण कधी कधी बदलत जातो, असं आत्ता वस्तुस्थिती आहे. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये जो सोशल इम्पॅक्ट होणारा होता त्याला दरवाजा बंद झाल्यामुळं त्यांनी जवळचा पर्याय शोधला आणि महायुतीकडे मतदान केलं.
<clears throat> या सगळ्या आंदोलनानंतर सुद्धा मतदान महायुतीकडेच गेलं.
हो, त्याचं कारणच असं होतं की जे आरक्षण जरांगे पाटलांनी मागितलं हे देत नाही म्हणून विरोधी पक्षाला मतदान करायचं, तर विरोधी पक्षाच्या दोन्ही जाहीरनाम्यामध्ये त्याचा उल्लेखच नव्हता.
पण मग बरोबर,
किंबहुना शरद पवार साहेब त्या मिटिंगलाच गेले नाही, कारण सगळ्यांना काय वाटत होतं की हा बॉल कोणाच्या तरी कोर्टात टाकायचा आणि त्याला आरोपी करायचा.
कोर्टात.
मग सरकारने हुशारी काय केली, सर्वपक्षीय बैठक लावली, ह्या बैठकीला हे आलेच नाहीत. त्यामुळे हे सांगून मोकळे झाले की त्यांना आणा, समोरासमोर करा. ते काय यायला तयार नव्हते, ते नुसतंच म्हणायचे जेवायला चालू करा, पन्नास टक्केचं पंच्याहत्तर टक्के करा, असं जे अनइझी होणारच नाही. म्हणजे आता लोकसभा निवडणूक होऊन आपण सहा महिने झाले नाही, मग हे म्हणले काय की पन्नास टक्केची मर्यादा वाढवू आणि जनगणना करू.
बरोबर
आता जनगणना करायसाठी आणि हे करायसाठी यांना एकोणीसशे दोन हजार एकोणतीस करावं लागेल.
बरोबर.
मग ते काय थांबायची लोकांची क्षमता नव्हती. लोकांनी रिअल इस्टेट काय बाबा चला महायुतीजवळ आहे तर महायुतीला असं झालं.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.